नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल ते मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो सत्तावीस एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवस राज्याचा उत्तरेचा भाग जो असेल, याचबरोबर विदर्भातील बहुतांश भागामध्येही टेम्परेचर आज जवळपास चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमान पाहायला मिळेल. याच्यामध्ये नागपूर असेल, ब्रह्मपुरी असेल, अकोल्याचा काही भाग, याचबरोबर राज्याचा दक्षिण भाग जो असेल सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर नांदेड, धाराशिव या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये ढगांची दाटी त्या ठिकाणी पाहायला मिळते. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर पाहिली तर गुजरात, राजस्थान मार्गे खानदेश असेल, याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये उष्ण वारे सध्या पाहाय उष्ण वारे सध्या वाहतात. याचबरोबर मराठवाडा तसेच कर्नाटक महाराष्ट्राची जी सीमावर्ती भाग असेल या भागापासून दक्षिणेला एक ट्रफ रेषा पाहायला मिळत आहे. या ट्रफ रेषेच्या आजूबाजूलाच म्हणजे त्या ठिकाणी ढगांची दाटी वाढत आहे व त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित काही भागात आज रात्री पावसाची शक्यता आहे. सर याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, सांगली जिल्ह्याचा तो उत्तरेल भाग जो असेल खानापूर, आटपाडी, वाळवा, तासगाव, याचबरोबर मिरजचा उत्तरेल भाग या भागामध्येही मेघगर्जनासह काही ठिकाणी पावसाची शक्यता व एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलकी गारपीट पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच साताऱ्याचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर धाराशिवचा उत्तरेल भाग, बीडचा दक्षिण भाग असेल आणि परभणी, हिंगोली तसेच लातूरचा उत्तरेकडील जो भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलकी गारपीट आज रात्री पाहायला मिळणार. या ठिकाणीही पावसाची दाट शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार, विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचा मध्यवर्ती भाग या भागामध्येही आपल्याला पावसाची शक्यता जास्त आहे. अमरावतीचा उत्तर भाग जो चिखलदरा असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आज रात्री पाहायला मिळेल. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासात मराठवाड्याचा लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीडचा बहुतांश भाग असेल तसेच धाराशिव या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर हा या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. त्या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी आपल्याला गारपीट पाहायला मिळण्याची दाट शक्यता. तसेच सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर आणि सिंधुदुर्गचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही ढगांची दाटी तयार होऊ शकतो. काहीच ठिकाणीच फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासात पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर तापमानाचा विचार केला, तापमानाचं सर्वाधिक तापमान हे विदर्भामधील जो पश्चिम भाग असेल अमरावती असेल, याचबरोबर अकोला या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण तापमान हे हळू एक ते दोन दिवस कमी राहण्याची शक्यता. मात्र दोन परत एकदा अठ्ठावीस ते एकोणतीस मे एप्रिलनंतर राज्यात तापमान हे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस ताप तापमान जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचं जालना, बीड, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर तसेच हिंगोली या भागामध्येही चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस व धाराशिव असेल, लातूर, नांदेड या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे.
खानदेशचा विचार केला, खानदेशाचा संपूर्ण विभाग असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि पुण्याचा उत्तर जो भाग असेल या भागामध्येही चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस. घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर लोणावळा, खंडाळा तसेच साताऱ्याचा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस. याचबरोबर मोहोळ आणि उत्तर जो भाग जो असेल या भागामध्ये अडतीस चाळीस अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सातारा दक्षिण भाग, सांगलीचा संपूर्ण जिल्हा आणि कोल्हापूर संपूर्ण या भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो समुद्रसपाटी भाग असेल या भागामध्ये गरमी जास्त राहण्याची शक्यता. याचबरोबर दक्षिण संपूर्ण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तापमान सर्वात कमी राहण्याची शक्यता. या भागामध्ये तीस, काही भागामध्ये एकोणतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मग उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपलं येणाऱ्या चोवीस तासाने पाहायला मिळेल. याचबरोबर I am D हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसह एक गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हिंगोली, परभणी, बीड आणि जालना हा संपूर्ण चारही जिल्हे असेल या भागामध्ये हीट वेव्ह राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बल बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया हा संपूर्ण विभाग असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणीही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर मराठवाड्याचा नांदेड, लातूर, धाराशिव, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, साताराचा घाटमाथ्याचा भाग, सातारा शहर असेल, याचबरोबर कोल्हापूर आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.